गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा, झालं तसं. तुझी संगीत चाललंय बघा इकडे मस्तपैकी बेत. आणि आज म्हणलं काहीतरी झणझणीत करावा, झणझणीत करावा, हो की नाही? बरेच दिवस झालं चुलीवर काय भाकरी नाही केल्या. मग मी म्हणलं चला आज चुलीवर मस्तपैकी आज आपण भाकरी करू, हो की नाही? जागा पाहिली, जागाच नाही सापडली. कशाला? चूल पेटवायला. मग काय, धरला हे कोपरा. म्हणलं चला आता हे कोपरा आहे, म्हणलं आता चला इथंच आपण म्हणलं चूल मांडूया, है ना? इकडे दुसरीकडे जागा नाही आहे बघा. मग जागा म्हणजे हाय आहे असं नाही, आता एवढी मोठी जागा आहे, तुम्हाला पण माहिती, तुम्ही म्हणता संगीता एवढी मोठी जागा असून म्हणतात नाही, पण ते गोबा केला नाही ना. मग काय होतं माहिती आहे का, तिथं चूल पेटेल ना, गोबा सगळा फाटून म्हणजे ते हे होऊन जातो, फुटून जातो. इथं गोबा नाही केला, ही मुद्दाम चुलीसाठी ठेवलेली आपण जागा. चुलीसाठी एवढं ठेवायचं म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्या इथं भाजी भाकरी करता येते. तर अशा मस्तपैकी आपल्या आता भाकरी चाललेल्या आहेत. आणि मला कमेंट भरपूर आल्या बरं का. कमेंट मला अशा आल्यात की संगीताताई तुम्ही गेल्या बारीस पण तुमचा हल्ला झाला होता, मग तुम्ही का बरं केस करीत नाही, तर का नुसतं तुम्ही व्हिडिओ टाकता, तुम्ही केस करायला पाहिजे त्याच्यावर. हो भावना बहिणी, केस करायला पाहिजे मला माहीत आहे. आणि आम्ही केस पण करायला गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये. मागलती पण मी पोलीस स्टेशनमध्ये केस केली. ती नाही का माणूस आला होता आपल्या घरी आणि मला शिव्या देऊ लागला होता जबरदस्तीनं. तर म्हणजे त्याने चोरी केली मॉलमध्ये आणि त्याला वाटलं हिनंच सांगितलं, मी व्हिडिओ काढत होते मायावाला. तर तिथं एक ते बस भांडण झालं का, त्यांनी घरी येऊन सही ना मायावाले व्हिडिओ काढायला लागलाय, असं तसं मला बोलायला लागलाय. तर मग तेव्हा म्हणजे त्याच्यावर केस केली ती आम्ही, पण काही झालेलं नाही अजून. म्हणजे असं आहे ना की इथं गरिबाची केस आहे ना घेतल्या जात नाही लवकर. एखादा जर पॉलिटिकवाला असला, श्रीमंत असला, जे की विकत घेईन त्याचाच लवकर केस घेतल्या जाते, अशी मला तर असं वाटतंय. कारण की अजून पण ती केस काय आमची अजून काही झालं नाही. लय वेळेस गेलो पोलीस स्टेशनला, लय वेळेस हे केलंय. आणि मग आता ह्या बारीस पण पोलीस स्टेशनमध्ये केस करायला गेलो होतो, तर मग ते समोरच्या त्यांनी माझ्या घरचे बोलून घेतले, मग माया हे चुलता चुलती सगळे, अजून बरेच समजा त्यांच्या इकडे की जाऊ दे बाबा एवढी बार जाऊ दे आता, आपल्यातली आपल्यात कशाला, जातीतली जात कशाला, आपण एकल्या एका समाजाचे ना आपण एका यायचे तर, आणि कशाला लोकाला तमाशा करायचा आहे. म्हणजे हे लोक हाणून मारून जातात घरी आपल्याला, आणि नंतर काय म्हणते तर पोलीस स्टेशनमध्ये केस करायला गेलं तर काय म्हणते तर आमचे भाऊ आहेत ते, आमची बहीण आहे ती. म्हणजे आहे त्या टायमाला ती बाई काय म्हणती की मै बहीण आहे ती, आणि मग नंतर केस करायचं काय म्हणते की मी असं करीन, मी तसं करीन, मी ब्लाऊज फाडीन, मी जम्पर फाडीन, मी परकर फाडीन आणि असा गुन्हा दाखल करीन. म्हणजे हे असं असे लोक भावना बहिण सांगा मी काय करू? हा, मग त्या दिवशी ते हे करून सही ना ती त्यांनी मला केस म्हणजे नाही हे करू दिली, वापस घेतली ती केस, की जाऊ दे जाऊ दे, आपल्या समाजामध्ये आपण कशाला भांडणं करायचं, हे एक बहाणा. म्हणजे अशी गोष्ट आहे ना भावना बहिण, तुम्ही सांगा होय मी काय करू? लय म्हणजे लय डिप्रेशन मध्ये होते. बघू आता, आता CCTV कॅमेरे लावणार आहेत आज आपण. CCTV कॅमेरे 1 ते 2 महिने राहायचंय बस आपल्याला, नंतर आपल्याला हे विकून हे घर विकायचंय, नाही तर मग किरायाने. तसं पण इथं काय राहिलं नाही आता. हे बघा इथं बिल्डिंग होऊन जाईन, सगळा शो गेलेला इथला आता. आणि आपल्याला कसं खुल्यामध्ये राहायची सवय. बघू आता इथं कॅमेरा लावून घेऊ, है की नाही. चला बाजरीच्या भाकरी झाल्या आता, मस्तपैकी ठेसा वाटूया. ठेसा आहे बघा आमच्या गावाकडं, तुमच्याकडं कसा वाटले मला नाही माहित आहे, पण आमच्या इकडं गावाकडं असा ठेसा वाटते तर तुम्हाला ते दाखवायला आले मी. आणि खूप सारे जण म्हणजे आपले जे पहिले व्हिडिओ आहेत का ते मिस करताय, बोलताय संगीताई तुम्ही जे पहिले व्हिडिओ टाकीत होता जे की भाकरी संध्याकाळचा बेत किंवा जे काय व्हाय ना आपला, ते खूप छान होते. तर तुम्ही प्लीज आम्हाला खूप आवडते तसे व्हिडिओ तुमचे बघायला. तर म्हणलं बरं बरं ठीक आहे, आहे की नाही भावना बहिण, म्हणलं चला तुम्हाला दाखवते, आहे की नाही. मिरच्या मस्तपैकी भाजल्या. आणि आमच्या गावाकडे असा ठेसा करतात, तुमच्या गावाकडे कसं करतात मला नाही माहिती, तुम्ही टाका मला कमेंटमध्ये. तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता याच्यात थोडीफार, मी काय शेंगदाणे वगैरे नाही टाकते, म्हण मीठ टाकते थोडं. काय होत दादा आपल्याकडं पहिलं, कसं जीवन होत, तुम्ही सारं पाहिलं, आज आपण मोठ मोठ पद गाठलं. तर ठेसा आता मस्त पैकी बघा किती मस्त चणचण भाजलं आहे का, आता ठेसा करा आहे का.
तर बघा मस्तपैकी आता आपला ठेसा वाटणं झालाय खसा खसा. आहा हा हा हा, याला म्हणतात गावरान गावाकडचा तडके बाज ठेसा. अहो हॉटेलमध्ये याचं जर समजा आपण आता समजा म्हणजे गेलो तर एखादा समजा याला प्रवासाला याला गेलो ना, आपल्याला खाऊ वाटला, खाऊ वाटतोय ना का याच्यामध्ये आपण प्रवासाला गेलो तर ढाब्यावर हॉटेलमध्ये यालाच 100-150 रुपये द्यावा लागत येतो ठेसा आणि भाकरीसाठी. बघा मग भांडण बनू किती महाग, आणि आपण घरी किती का बनवा आणि किती का खा. मी तर माझ्या ढाब्यावर ठेसा भाकर तर ठेवणारच आहे. आता संगीता ताई कधी बनवताय तुम्ही तुमचा ढाबा आणि कधी काय करताय होय? काय करू राव भावंड बहिण, सगळं करायचंय पण पैशामुळे सगळं अडत आहे हो. पैसा जरुरी हो, मेन आहे ना, खरी गोष्ट आहे अहो. पैसा लय जरुरी हो. तर याच्यामध्ये मी तर किती काय काय सोचलंय की बाबा आपल्या याच्यामध्ये ढाब्यामध्ये काय काय ठेवणार आहे. ठेसान भाकर तर ठेवणारच ठेवणार आहे, ठेसान बाजूची भाकर आणि काय ठसका मटण, तुम्हाला तर माहिती. तर आज म्हणलं चला आपला ह्यो बेत भावा बहिणीला दाखव. हा त्याच्यात तुम्हाला जर शेंगदाणे टाकायचे असले, टमाटर टाकायचं असेल तुम्ही टमाटर पण टाकू शकताय, तसं काय नाही म्हणा. आता उद्याचा बेत काय करू सांगा कमेंटमध्ये मला जरूर, एक एक कमेंट करून. हो ना भावना म्हणून म्हणजे मला समजन ना, हो की नाही सांगा कमेंटमध्ये उद्या काय कोणचा बेत करायचा आहे काय नाही, हाय की नाही भावना बहिणू. आणि सगळ्यांना लाईक शेअर कमेंट पण करत जा. लव यू सगळ्यांना. काय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी हा.